आज देवाकडे आलोय बकासुरसाठी, कारण बकासुरच्या आपल्या पायाला तुम्ही बघितलं, काल मैदानात पळताना जखम झाली. तुम्ही बघितलं कसा तो लंगडत होता, त्याला बसाय पण येत नव्हतं. बसलं की वेदना व्हायचा, परत उठायचा, उठला की बसायचा. नक्कीच त्याच्यासाठी देवाकडे एक मागणं केले की देवा त्याला लवकरात लवकर बरा कर आणि तो मैदानात दिसू दे, कारण बकासुर हे काळजाचा तुकडा आहे माझ्या तर माझ्या तर आहेच, परंतु सगळ्या महाराष्ट्राचा जो लाडका बैल आहे तो बकासुरच आहे. नक्कीच त्या बकासुरला मैदानात बघण्यासाठी डोळे खूप आतुरलेत, कारण तुम्ही बघितलं रात्रीपासून असं जीवात जीव नाही, तळमळ मनात सारखी तीच चालू आहे की बकासुरचा पायाला लागले, बकासुरच्या पायाला लागले, त्याला किती वेदना होती होत असतील. परंतु नक्कीच तो महादेवाचा अवतार आहे, आपला सगळ्यांचा लाडका बकासुर लवकर बरा होईल, होईल लवकर बरा आणि तो कमबॅक करेल कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात. त्याला देव ताकद देव ठीक होण्यासाठी आणि आपला लाडका बकासुर देव नक्कीच चांगल्या पायऱ्यात दिसेल. घोटचा सर्जा किंवा बिनजोडचा बादशाह मथुर याच्यासोबत दिसेल, पण तो लवकरात लवकर बरा व्हावा, त्याच्या पायाची जखम ही लवकरात लवकर बरी व्हावी. कारण तुम्हाला माहीत आहे सबंध महाराष्ट्र रात्रीपासून एक चिंतेत आहे, कारण बकासुरला पाय लागले की तुम्हाला माहीत आहे मैदानात मैदान बघण्याला शोभाच येत नाही, कारण तो मैदानात असला की व्ह्यूज किती येतात तुम्ही बघितलं, किती लाईव्हला व्ह्यूज असतात, आणि तो नसला तर तुम्ही बघताय कोण नाही एवढं मैदान कोण बघत. नक्कीच महादेवाला एक देवालासाठी एक प्रार्थना करतो, माझ्या बकासुरला लवकरात लवकर ठीक कर आणि मैदानात दिसू दे. धन्यवाद.